काय कमेंट केलं त्यांनी अशी,
किती जणांनी कमेंट केले ते असं का तसं का, तुम्ही मराठी संस्कृती जपता का असं तसं.
म्हणजे मराठी लोकांचा हा सण नाही, हॅपी न्यू इयर करता तेव्हा चालतो तुम्हाला.
अरे तुम्हाला काय आम-, आम्हाला बरं तुमच्यापेक्षा आम्ही आहे ना, तुम्हीपेक्षा तुमच्यापेक्षा आम्ही दहापट विचार केला होता ती व्हिडिओ बनवता, म्हणजे आम्हाला पण समजते मराठी संस्कृती काय असतं ते, तर तुम्ही आम्हाला शिकवून द्या, शिकू नका आम्हाला. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आहे रक्षाबंधन आणि प्लस आज नारळी पौर्णिमा पण आहे आणि आज स्पेशल दिवस म्हणजे आता बहिणीसांचा कमवाचा दिवस, नुसता कमव बस. तर आता जस्ट आता मी कामावशी आलो आहे, ब्लॉग आता चालू केलं मी आणि वाजले दुपारचे साडेतीन. तर भरपूर काम होतं आमचे ड्युटीला.
एकनाथ शिंदेचं तीन तीन हजार आला नाही ना, तुझ्याकडशी पाच हजार रुपये.
आणि एक मित्रांनो आम्ही एक थोड्या वेळात कॉमेडी आपली व्हिडिओ असेल ती पण आता बनवू, तर तुम्हाला माझ्या इन्स्टा I डीला आणि आपल्या यूट्यूब I डीला पण बघायला भेटेल. तर आता मी जस्ट घरी आलो आहे आणि जरा फ्रेश होत आहे आणि राखी बांधायला सुरुवात करू. माझ्या हाताला अजून राखी नाही बघा, पहिलीच आहे, पहिलीच आता राखी बहिणीकडून.
घे चल मग जाऊ चल उरणला.
तयार होत आहे उरणला जाशील नंतर हे ते अवश्य
तुला तुझ्यावर दमलोय, कधीपासून बसलोय.
असं आहे का. पहिला पहिला मन म्हणा, नंतर टायसनला, टायसनची मांदी नाही, टायसनच्या तो तुम्ही दाखवतो तुम्हाला.
जा आत्या चालेल.
तर आत्याचं पण वाट बघून बघून दमले असतील ना, तर काय कामच निघलेलं म्हणून आता लेट आलं.
आले बघ बच्चू आले बच्चू.
तर चला तुम्ही जरा फ्रेश वगैरे होत आहे आणि राखी बांधते.
अरे गेलं. रीडिंग
तर चला तर माझी तयारी वगैरे झाली आणि आता पटकन राखी बांधताय आणि आपल्यासोबत आहे चिकलू.
हम्म.
तू बघू राखी बघू किती म्हणलेत बाबा बाबा, अजून दोन, नऊ दहा अकरा म्हणजे आपली क्रिकेट टीम बनवतो सगळं आहे.
काय? नऊ. अजून दोन येतील.
शालेन आयटम बनवत असतात
हा मग काय
नाही.
बहिणीशी घरी.
त्याच्या बघ तीन आयटम आहेत.
तुझी राखी दाखव, तुझी राखी दाखव मामाला.
मग राखी दाखव राखी.
निघल्या
ए कारली त्यांनी एक पुन्हा आहे.
मी नाही.
बंडराले बंडराली बंडर
मला भेंडखळ करून एक बहिणी आलेली आहे, कधीपासून वाईट बघते ती.
येऊ लागले.
तर चला राखी बांधून घेते, सगळे बहिणीचा टाइम आलेला आहे. तर कॅमेरामॅन इकडे
पकड फक्त असा.
असा पकड, त्याला बांधायचे आहे.
इकडे ये, इकडे घे. इकडे ये.
बंद कर.
इथून घे, इकडून.
इथं कशी आहे?
तांदूळ एकदम प्रेस केलं.
हवा गेली,
इकडं.
लाईट गेली.
खिडकीवर खिडकी बंद कर.
राहू दे राहू दे, बंद करू जरा वेळ.
जेवलीस का नाही?
जेवून आलो, उपास सोडला त्याला. प्रसाद आहे ना तो
हा, मी मी खातो नाही, पाच नाही.
जावं होता जेवायला.
तर चला आता माझ्या झाल्या राख्यामधून आता आमचे टायसनचे बांधायला घेतली. आता बघू टायसन बांधून घेते का. गेल्या वर्षी बांधली न लगेच कारली.
टायसनच्या मोठाडीला लाव.
जास्त नको नको.
पेरा तेच पेरा.
शेपटे आलतंय झाला पेरा खाला. मग
ए, त्या आधी ओ येईल हा. टायसन गोंडा आणलाय तुला.
बांधून देईल का ह्यो?
बाबा कर.
टायसन बांध.
दे दे, सेकंड सेकंड Second second.
हा दे.
काय बांधून नाही बांधून घेता.
बांध पटकन.
दे सेकंद दे.
नाही नाही बांधत.
हा दे सेकंद दे सेकंद. हा हा अरे मी अरे नाही नाही राहू दे.
<laughs> मूड नाही वाटत आज.
थांब थांब. राहू दे राहू दे, नको दुपारी. हा बस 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 बस. पैसे दे आता, पैसे दे.
बस खाली. पैसे दे स्वतः, पैसे टाक. टायसन
तुझा टाट बघ, आठ.
राखी बांधत नाही ते शांत नाही.
तो बघ, देत नाही बघ. घाबरतोय, त्याला वाटतंय काय आहे ना काय नाही.
टायसन घाबरतय. हे तर बांधली असते, गेल्या वर्षी बांधलेली त्यांनी. चला आता राखी बांधल्या. आणि एक आमची
याचे बाण
थंडा पिता
नवीन नवरी भेंडखळून आणि जसखारी.
ए ये आपण राखी ये ये.
हे श्याम्या बघ,
चल ये, इथे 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 लवकर.
पटकन मान चल.
नाही.
इथे ये, इथे
हे लाईट वाली आणली तुला बेबलेट काय आणले लाईट वाली ना.
इथे ये. इथे
आता का ना भुकताय? आया आया गेले हवा. फुगा उठला, फुगा उठला ना त्या.
चल ये.
राखी आणली याची लाईट वाली.
चल ये.
हे बघ लाईटवाली,
इथं बसूया आपण, इथं बस.
लाईटवाली.
भैया भैया इथं.
<laughs>
बांधूला
तर चला आता आमची बहिणी दुसरीकडं भावाकडे आली की तिथं राखी बांधायची आहे.
चिकन आम्हाला
चिकारला म्हणजे आता मी दोन तास झालं इथं आलोय, जस्ट पोहोचलोय. आमचं घर आणि बाजूलाच आहे, पण यायला दोन तास लागतं ना. आप्पा आयो काय बनवता?
I special चहा ठेवते.
चहा चहा हा चालेल.
कॉफी. <laughs> काय भाई, काय भाऊ जरा तयारी चालू आहे, अजून मेकअप वेकअप टचअप करत
टचअप.
टचअप चालू आहे. चला तर तयारी पण झाली भावाशी.
तर चला आता आम्ही जस्ट बहिणीच्या म्हणजे बहिणी बहिणीने आम्हाला राखी बांधली माझे आणि जस्ट आता आमच्या दोन आत्या आल्या.
आत्या
मला वाटतंय मग अशी येऊन गेली, ही आता दुसरी फेरी वाटतं दोघांची, दोघींच्या,
मोठ्या आत्या गेली, बारक्या आत्या गेली.
हां दोघींची डबल फेरी आले.
टाकलं जातं.
मी गेलो होतो कामावर, मला किती वाजता आले दुपारी आले दोघा बरं?
बस झोपलं मला तीन वाजता आलो, तीन वाजता आलो तुम्ही.
सक तीन वाजता. एक मोठ्या आत्या वाटतं आता अडीच वाजता आली आणि एक बारकी आत्या तीन वाजता आली काहीतरी.
ये आता मग
आता परत डबल फेरी.
उचलून बाबू झोपायचं नाही आता. हा, चल झोपू नको तू. नंतर ते नका म्हणलं चालत
तर आता आता राखी बांधून घेते मम्मी, व्हिडिओ कॅमेरा ॲडजस्टमेंट.
बाबू झोपू नको.
तर चला आता आत्ताच आत्यानी राखी बांधली आमचे आणि आता दुसरी बहीण आली, ती पण आता राखी बांधेल. आणि सोबत कार्टून आहे आमचा बाचस.
भाचा बोल भाचा
काय बोलतोय बघ, काय <laughs> जुबान एकदम कडक,
काही नाही.
मामाच्याकडे आली का?
चांदी चेन दाखव. ब्रेसलेट काय आहे?
व्हाईट गोल्ड.
आता नाही घातलं त्याने, तो घातला म्हणून नाही.
आणि तुम्हाला एक कॉमेडी व्हिडिओ पण बघायला भेटेल माझ्या इन्स्टा I डीला पण आणि माझ्या यूट्यूब I डीला, तुम्ही बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला आता मी व्हिडिओ
आणि वाईट कमेंट करू नका, आम्हाला समजतं आम्हाला काय व्हिडिओ बनवायच्या असत्या.
हां
तुम्ही शानपणा शिकू नका जास्त.
<laughs>
आणि मग काय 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 कमेंट केलं यार लोक.
असा नाही बोलायचं.
तर चला अशाच आपण व्हिडिओमध्ये कनेक्ट राहू आणि तुम्ही पण कनेक्ट राहा लास्टपर्यंत.
Net connect connect
तर आता मी हां कनेक्टच कनेक्ट हां
connect connect.
अरे ती ह्याची व्हिडिओ टाकलेली, ती कुठली कुठली व्हिडिओ टाकलेली गटारीची, ते गटारीत बसलं ते
चल गटारीची गटारी
हा.
ते काय कमेंट केली अर्ध्याने अशी,
किती जणांनी कमेंट केले ते असं का तसं का, तुम्ही मराठी संस्कृती जपता का असं तसं.
म्हणजे मराठी लोकांचा हा सण नाही, हॅपी न्यू इयर करता तेव्हा चालतो तुम्हाला.
अरे तुम्हाला काय आम आम्हाला बरं तुमच्यापेक्षा आम्ही आहे ना, तुम्यापेक्षा तुमच्यापेक्षा आम्ही दहापट विचार केला होता ती व्हिडिओ बनवता, म्हणजे आम्हाला पण समजते मराठी संस्कृती काय असतं ते, तर तुम्ही आम्हाला शिकून द्या, शिकू नका आम्हाला, आम्हाला पण समजतंय.
आम्ही मराठी अस्सल आगरी लोक आहोत, आम्हाला सगळं समजतं.
हां दहा वेळा नाही, आम्ही शंभर वेळा विचार करतो जी व्हिडिओ करतो.
हा तुम्ही भैया येऊन आम्हाला सांगशा मराठी भाषेचं काय असतं ते, तुमचं तुम्ही समजा.
हां भरपूर लोकांनी आम्हाला कमेंट केली होती असे तसं, आम्ही लक्ष दिला नाही. कमेंट करा तुम्ही.
आणि नेमकी तीच व्हिडिओ मिलियनवर गेली.
हां तर सर्वांचा धन्यवाद बोलीन. असंच आपलं प्रेम द्या, सपोर्ट करा आपल्या व्हिडिओला, कॉमेडी व्हिडिओला. तर चला जास्त काही बोलत नाही मी आता, राखी बांधताय.
दे इकडं
चिकलू
काय आहे बघू इकडं, इथं काय लपवलंस?
काय? मी तो बसलोय.
वसलोय डुकू शेठ
दोघांनी मोबाईल तुला केला.
मी तर तो काय नाही.
तिथं काय आहे दाखव. उठ.
काही नाही.
मोबाईल असेल
काहीच नाही.
हात कर हात कर हात कर.
अरे मी बसलोय.
हे
तू नाही कुठे लपवलास?
दोघो ना
माझ्याकडे नाही आहे.
मग तुझं आहे ना सगळं.
गोल्डन आणि
गोल्डन.
मला चांदीच आहे. चांदी.
चांदी. तुझी दाखव पचास तोला
पचास हजार नाही, रिअल आहे.
कसा असं असं की हे काय आहे? मच्छरदाणी का?
हा गरम होते ना बेकार.
ऍक्सिडेंट झाला ना.
तर मग अशी आम्ही व्हिडिओ बनवत होतो, व्हिडिओ बनवली आणि बाबू काकाची म्हणजे आमच्या शेजारचा काका आहे त्याची राखी बांधत होते म्हणजे आमची बहीण. तर तो त्या टायमिंगला मी झोपलो, मला कधी झोप लागली समजलंच नाही. मी आता उठलो आणि वाजलं किती दहा रात्रीचे, संध्याकाळी काहीतरी झोपलो, सातला काहीतरी झोपलो असेल, सात साडेसातला काहीतरी झोपलो आणि आता वाजलं दहा. आता जस्ट उठ उठलो आहे. हे बघा दहा वाजले, दिसतंय का तुम्हाला? आता मी जेवते आणि आपण थोड्या वेळात ब्लॉग एंड करू. तर जास्त असं काय ब्लॉग नव्हता, फक्त रक्षाबंधनाचा होता आपल्या घरातल्या घरात. तर आपण थोड्या वेळात ब्लॉग एंड करू.
भाऊ दमलाय बघ.
पाऊस आता मगाशी राखी बांधून देत देत नव्हता, आता झोपलाय. कधी बघा झोपलेलं असतं. बाय बघतोय जेवायला काय केलंय, कोणीच जेवलं नाही वाटतं. हम्म, वडी, आलूवडी, पावट्याची भाजी. तर आम्हाला एक महिना श्रावणच चालू. तर आता फ्रेश होते आणि जेवते, नंतर आपण ब्लॉग एंड करू. तर घरातून मी जेवण वगैरे आलो आहे आणि आता आलो मी मखर करायला, कारण की आमच्या गणपतीच्या अगोदर आम्हाला मखर रेडी पाहिजे सगळ्यांचे, कारण की आम्ही ऑर्डर घेतल्या. आणि जर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर भेटणार नाही, कारण की आमचे ऑर्डर बुक झालेले आहेत. तर तुम्हाला कोणाला साखर चौथीचा ना, जर साखर चौथीचा तुम्हाला गणपतीसाठी मखर पाहिजे असेल ना तर आताच ऑर्डर द्या, नंतर भेटणार नाही, कारण टायमावर तुम्ही दिला तर तुम्हाला काय भेटणार पण नाही अशा. तर कोणाला पाहिजे असेल तर सांगा. तर चला तुम्ही आजची व्हिडिओ इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि नवीन चॅनल असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर चला टाटा बाय बाय.